आम्ही 18 वर्ष झालं स्वच्छमध्ये काम करतोय आणि आम्हाला करार भेटत नाही.
तवा ठेकेदार पदत कुठे गेलती?
आंबुलन्स आणायची.
तवा ठेकेदार पदत कुठे गेलती? आता झोपेत उठली का ठेकेदार?
कवर हा आमचा हक्क आम्हाला पाहिजे. आम्ही भीक नाही मागत, आमचा अधिकार मागतो.
आणि आम्ही हक्क घेतल्याशिवाय उठणार नाही, ही आमची सत्य बात आहे.
आम्ही इथं मरू पण करार घेतल्याशिवाय जाणार नाही.
प्रश्न येतो की खाजगी ठेकेदारांना परवानगी देऊन कोणाचा
काम केलं आम्ही 30 वर्षापासून काम करतोय, तेव्हा आम्ही डोक्यावर कचरा व्हायचो, पाणी गळायचं अंगावरती.
ही कुठला न्याय आणला? कॉर्पोरेशन तिकडून, नागरिक इकडून कचरा टाकणार, दोन पैशाला बघणार आणि आम्ही तसंच मरमर मारायचं. कवर हा आमचा हक्क आम्हाला पाहिजे. आम्ही भीक नाही मागत, आमचा अधिकार मागतो, आमच्या मान्य मागतो. आणि आमच्या पोरांचं शिक्षण ह्या कचऱ्याबद्दल झालेलं नाही.
नमस्कार, मी निखिल चुकरे, बातमी टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण सध्या पुण्याच्या महानगरपालिकेसमोर आहोत. आपण मागच्या बाजूला पाहू शकतो की हे स्वच्छतेचे कर्मचारी आहेत, त्यांच्या काही मागण्या घेऊन हे सध्या उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांच्या मागण्या अशा प्रकारच्या आहेत की त्यांचं ॲग्रीमेंट व्हावं, त्यांना त्या बाबतीत सुरक्षितता असावी कामाच्या बाबतीत. आणि आपल्याबरोबर काही स्वच्छतेचे कर्मचारी आहेत, त्यांच्याशी बोलूयात. काकू, काय मागणी आहे? तुम्ही या उपोषणात आंदोलनात सहभागी झाला.
आता आमची सगळ्याची मागणी अशी आहे की आम्ही 18 वर्ष झालं स्वच्छमध्ये काम करतोय आणि आम्हाला करार भेटत नाही. करार का भेटत नाही? आम्हाला ह्याच्यामध्ये म्हणतात स्वच्छ काम करत नाही नीट, पॉइंटला कचरा आणून टाकतात, नागरिक टाकतात आणि स्वच्छच्या बाईनी किंवा माणसाने जरी बोललं उचलायचं आम्ही आमच्या भीतीपोट. पण आम्हाला असं कॉर्पोरेशन का शत्रू झालंय की ह्यांना करार द्यायचा नाही. पण आम्ही करार घेतल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाहीये. आम्ही इथं मरू पण करार घेतल्याशिवाय जाणार नाही.
भागते का याच्यातून जेवढे पैसे भेटतात त्याच्यावरून भागते का?
नाही नाही <coughs> भागत नाही. कसं भागत नाही? कुणाला 50, कुणाला 100 देतात, कुणाला 200 देतात. तुम्हाला चॉकलेटीला 100 100 1-1 हजार रुपये घालवतात. आम्हाला नाही ना तेवढं, तेवढा कचरा उचलायचा आम्ही, नाहीतर स्वच्छची बाई चांगली काम करत नाही. ही कुठला न्याय आणला? कॉर्पोरेशन तिकडून, नागरिक इकडून कचरा टाकणार, दोन पैशाला बघणार आणि आम्ही तसंच मरमर मारायचं. कवर हा आमचा हक्क आम्हाला पाहिजे. आम्ही भीक नाही मागत, आमचा अधिकार मागतो, आमच्या मान्य मागतो. आणि आमच्या पोरांचं शिक्षण ह्या कचऱ्याबद्दल झालेलं नाही. आठवी आठवी झालंय, आमचं घर खर्च भागत नाही. आम्हाला जायला लांब लांब कामाला जावं लागतंय, तर गाडी खर्च पण लागतो. हे कुठनं आणायचं?
काका, काय सांगाल तुम्ही पण सहभागी गाडीच्या बाबतीत काय समस्या आहेत?
नाही, हेच बोलले, तेच बोललो आम्ही.
गाडी येते वेळेवर?
आणि गाडी येळेवर येत नाही, बिगारी नसत्यात, चाक नसत्यात.
गाड्या वेळेवर येत नाही.
एक गाडी एकाकडे नसली तर दुसरीकडे चाक नसत्यात आणि वरी चढायचं, बाया माणसाच्या पिशव्या काढल्या, त्या कंबरडं गेले, पाय मोडल्यात. त्याला कुणी जबाबदार ही आहेत कॉर्पोरेशनची साहेब लोक, आमच्या जीवाशी खेळणारी. आणि <clears throat> करोनामध्ये काय केलं, ह्यांचीच लोक 3000 5000 घ्यायची, गाड्या बोलवायची, ज्याला करोना झाला त्याला घेऊन जायचे ती कचरा आणि आम्हाला फुकट द्यायची.
पूर्ण करोनामध्ये आम्ही कामं केले.
करोनामध्ये काम केली, आमचा काय न्याय का आहे का नाही काय? हा,
30-30 वर्ष काम केलं आम्ही, 30 वर्षापासून काम करतोय. तेव्हा आम्ही डोक्यावर कचरा व्हायचो, पाणी गळायचं अंगावरती. आम्हाला बकेटा नव्हत्या, गाड्या नव्हत्या, काय नाही. पोत्यात कचरा आणायचो आणि 4 रोड क्रॉस करून आम्ही पीटीवर कचरा टाकायला जायचो. तेव्हा ही कुठे गेली होती ठेकेदार पद्धत? तेव्हा का नाही ठेकेदार पद्धत आली? आता 30 वर्ष झालं, आतापर्यंत आम्ही कष्ट करून खातो. 5 रुपये महिन्याला भेटायचे एका घराला, 5 रुपये. तेव्हापासून आम्ही काम केलेलं आहे. आणि आता ठेकेदार पद्धत आली. आता कशी काय आली ठेकेदार पद्धत?
आम्ही येऊन देणार नाही ठेकेदार बद्दल.
आम्ही करोनाच्या काळामध्ये कामं केली, करोनामध्ये कुठे गेली ठेकेदार पद्धत? आम्ही आमच्या स्वतःच्या जीवाला बघितलं नाही का, लेकरा बाळांचा विचार केला नाही आम्ही. आम्ही आम्ही कमर बांधून आम्ही बिगर पैशाची कामं केली करोनामध्ये.
काय काय सभासद आमचे ह्याच्यात मेले
आम्हाला खायला असे मोठे मोठे लोक आणून राशन पाणी द्यायचे, तेव्हा आम्ही खायचो.
आणि ते लोक
हा, तेव्हा ठेकेदार पद्धत कुठे गेलती?
अँबुलन्स आणायचे.
तेव्हा ठेकेदार पद्धत कुठे गेलती? आता झोपेतनं उठली का ठेकेदार? हा, आमच्या हक्काचं काम आहे, आमच्या हक्काचं काम ओढून घ्यायला लागल्यात का बरं? आता त्यांना मोठं व्हायचंय, त्यांना पहिला कचऱ्याची घाण वास यायची, आता कचऱ्याची घाण वास येत नाही.
आम्ही सुकावाला केल्यावर त्यांना वाटायला लागलं.
आता त्यांना वाटतंय की सोनं आहे, आता सोनं दिसायला लागलं का तुम्हाला? तेव्हा कचरा होता, आता सोनं दिसायला लागलं का तुम्हाला?
आम्ही नाही येऊ देणार कुणाला ह्याच्यामध्ये, अजिबात येणार नाही.
आम्ही अजिबात ठेकेदार पद्धत येऊ देणार नाही याच्यामध्ये.
आम्ही मरू पण त्यांच्याकडून हक्कच मिळवून घेऊ आम्ही.
आजोबा काय सांगाल तुम्ही?
मला असं एक बोलायचं आहे की आज 20 ते 25 वर्ष झालं मी ह्या खात्यामध्ये काम करू शकतो. 25 वर्षात आज 25 वर्षात आज काही त्यांनी केलं आम्हाला, काहीच केलेलं नाही, काहीच केलं नाही. तर असं एक माझं म्हणणं आहे की त्यांनी आम्हाला आमच्या हक्काचं काम दिलं पाहिजे काय, आणि आम्ही हक्क घेतल्याशिवाय उठणार नाही, ही आमची सत्य बात आहे. काय पुन्हा मला एकच बोलायचं आहे की आज कॉर्पोरेशनच्या गाड्या कचरा घ्यायला येत्या, त्या गाड्या सकाळी हाजरी दिली की सकाळी 8 वाजता गाड्या जागेवर आणते. त्या 8 वाजता कचरा आमचा होतो का? होत नाही. आमचा कचरा कमीत कमी 10, 10:30, 11, 12 वाजता कचरा होतो. मग गाडी यायला पाहिजे कवा?
वेळेवर यायला पाहिजे.
वेळेवर या पाहिजे. ज्या त्या पॉईंटला ज्या त्या वेळेवर गाडी आली पाहिजे आणि कचरा गेला पाहिजे. आता गाडी आली तर बिगारी नसते,
घरी नसतो आम्हाला.
बिगारी नसतो. बिगारी का नसतो? तर त्याला बिगाऱ्याने त्या एसआयला देसायला मुकदमाला 1000, 2000, 500, 200, 300 रुपये जर दिलं की जा, हां, तर तुम्ही घरी जा, आम्ही काम करून घेतो, आम्ही काम करून घेतो.
या दलाली चालते.
आणि आम्ही शेवट संध्याकाळी 5 वाजूस्तर हद्दीत आमच्या पॉईंटवर बसल्या जातो.
गाडीची वाट बघत बसायची. सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 4, 5.
एकंदरीत बघू शकतो आपण गाडीच्या बाबतीत पण त्यांचे काही प्रॉब्लेम आहेत. एकूण काय मागण्या आहेत, एकूण काय प्रॉब्लेम आहेत हे जरा जाणून घेऊ आपण. काय सांगाल, एकूण काय मागण्या आहेत त्यांच्या?
कचरा वेचकांचा आपल्याला वाटत आहे आणि खरं प्रश्न येतो की खाजगी ठेकेदारांना परवानगी देऊन कोणाचा प्रश्न पडतोय, कारण नुकसान कोणाचं होणार आहे, कामगारांचं होणार आहे, कचरा वेचकांचं होणार आहे, हा स्पष्टपणेमध्ये खेचून आणायचं मागचं उद्देश काय आहे हे आम्हाला जाणवतच नाहीये, कारण हे कचरा
मग आता यांना ॲग्रीमेंट वगैरे झालेलं नाही आता काहीच.
नाही. या वर्षी गेल्या 6-7 महिन्यापूर्वी अग्रीमेंट होणार आहे 5 वर्षाची अशी मान्यता आली होती, पण आजपर्यंत करार हे याच्यावर सही झालेली नाहीये, कारण असे वेगवेगळ्या तरतुदे टाकले गेले आहेत जे मॉडेल फोडण्यासाठी आहे आणि जे कचरा वेचकांच्या हितांचा अगदी विरोधात आहे.
एकंदरीत आपण पाहू शकतो की माझ्या मागच्या बाजूला हे हजारोंच्या संख्येने हे कचरा वेचक आहेत, स्वच्छ कर्मचारी आहेत आणि ते आपल्या मागण्यांचं या ठिकाणी आंदोलन करत आहेत, उपोषण करत आहेत. गाड्या वेळेवर येत नाहीत, त्यांच्या कुठल्याच प्रकारे त्यांच्या मागण्या मान्य केल्या जात नाहीत. हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणं केलं होतं, परंतु त्यानंतर या ठिकाणी मागणं करा अशा प्रकारचे बोलण्यात आलं होतं आणि आता या ठिकाणी ते पुन्हा एकदा आंदोलनासाठी, उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण या सगळ्यांच्या मागण्या जाणूनच घेतलेल्या आहेत, परंतु आता या कचरा वेचकांच्या मागण्यांवरती सरकारची काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बातमी टीव्हीसाठी निखिल सुक्रे, पुणे.